अहिल्यानगर जिल्ह्यातील मंदिर चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. अहिल्यानगर जिल्ह्यातील मंदिर चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. पंधरा मंदिर चोरीचे गुन्हे उघडकीस, चार लाख त्र्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध मंदिरांमध्ये झालेल्या दानपेटी व दागिन्यांच्या चोरीचा छडा स्थानिक गुन्हे शाखेने लावला आहे. या कारवाईत तब्बल पंधरा मंदिर चोरीचे गुन्हे उघडकीस आले असून चार लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. या प्रकरणाची पार्श्वभूमी दिनांक चार ते पाच ऑक्टोबर दरम्यान पाथर्डी तालुक्यातील श्री शनी मारुती मंदिर करोडी येथे दानपेटीतील साडेतीन लाख रुपये चोरीला गेले होते. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. जिल्ह्यात मंदिर चोरीच्या घटना वाढल्याने पोलीस अधीक्षक मान्य श्री सोमनाथ खारगे यांनी विशेष तपासाचे आदेश दिले. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये यांच्या नेतृत्वात विशेष पथक तयार करण्यात आले. पोलिसांची कारवाई. गोपनीय माहितीद्वारे तपास करू असताना पोलिसांनी चार आरोपींना ताब्यात घेतले. राहुल किशोर भालेराव, वडाळा महादेव श्रीरामपूर, रामेश्वर ज्ञानदेव धनेश्वर भोकर, एकनाथ नारायण माळी शिर्डी, शत्रुघ्न मुरलीधर मोरे पाथर्डी या आरोपींनी कबुली दिली असून त्यांचे आणखी तीन साथीदार फरार आहेत. या टोळीने गेल्या सात ते आठ महिन्यांत अहिल्यानगर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील विविध मंदिरे फोडल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी आरोपींकडून रोख रक्कम, सोन्याचे व चांदीचे दागिने, दोन मोटारसायकली आणि आरोपी मोबाईल असे मिळून चार लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गुन्ह्याचा तपशील पाथर्डी, लोणी, राहता, श्रीरामपूर, घारगाव, M I D C Sangamner आणि हातकणंगले या ठिकाणांतील पंधरा गुन्हे उघडकीस आले आहे. मुख्य आरोपी राहुल भालेराव हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर एकोणावीस विविध गुन्हे यापूर्वीही दाखल आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. पुढील तपास पाथर्डी पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.